लहान येथे अज्ञात व्यक्तीकडून शेतकऱ्याच्या आखाड्याला लावण्यात आली आग, पाच लाख रुपयाचे नुकसान. तीन जनावरे आगीत जळून खाक. आखाड्यावर ठेवलेले खते, बी बियाणे, ज्वारी, गहू, सोयाबीन आगीत जळून झाला राखुंडा. याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील लहान येथील डॉक्टर संजय कल्याणकर यांच्या गट क्रमांक सात मधील मध्यरात्री अज्ञात व्यक्तीकडून आखाड्याला आग लावण्यात आली आहे. या आगीमध्ये जवळपास चार ते पाच लाख रुपयाचे नुकसान झाले असून आखाड्यावर ठेवलेले बी बियाणे, ज्वारी, गहू व गोट्यात बांधलेले जनावरे अक्षरशः आगीमध्ये जळून खाक झाले आहेत. सकाळी आखाड्यावर जाऊन बघितले तर आखाड्यावर होळीसारखी आग दिसून येताच शेतकरी मालकाच्या डोळ्यात अश्रू अनावर आले होते. एकीकडे बघितले तर शेतकऱ्याच्या पिकाला कवडीमोल भाव मिळत नाही. शेतकऱ्याने सोयाबीन आखाड्यावर ठेवले होते, कदाचित भाव चांगला लागेल तर विकता येणार म्हणून आगीत जवळपास सात ते आठ क्विंटल सोयाबीन, गहू, ज्वारी, खते, ठिबक सिंचनाचे पाईप असे अनेक अवजार या आगीमध्ये जळून खाक झाले आहेत. तलाठी यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्याला सरकारने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी आज रोजी दुपारी चार वाजताच्या दरम्यान आपल्या प्रतिक्रियेद्वारे केली आहे.
काय सांगाल, कशामुळे जळाला आखाडा, काय होतं आणि किती नुकसान झालं?
तिथे घेता का प- प- पलीकडे तिथे जळण तिथे घेता का?
मी अक्षय कल्याणकर, राहणार लहान, गट नंबर सात, राजेश्वर भगवान कल्याणकर. आमच्या काकाच्या नावाची शेती आहे. इथे आमचा आखाडा आहे. इथे आखाड्यामध्ये शॉर्ट सर्किट किंवा कशामुळे आ- लाग आग लागली ते आम्हाला काही कळालं नाही अजून. मग सकाळी आमचे जो काका आणि भाऊ आलेला आहे शेतामध्ये दुधासाठी, तेव्हा त्यांना लक्षात आलं की आपला पूर्ण आखाडा अ, आगीमध्ये खाक झालेला आहे, काही शिल्लक नव्हतं. दोन तीन आमचे जनावरे दगावलेले आहेत आणि आम- त्याच्यामध्ये आमचं जवळपास वीस क्विंटल गहू होता, अ, ज्वारी होती पाच ते सात क्विंटल आणि सोयाबीन होतं सात क्विंटल आणि आमचं केळीचं खत आणलेलं होतं, ते पण त्याच्यामध्ये स- नुकसान झालेलं आहे, सगळं जळून खाक झालेलं आहे. आणि दोन तीन स्प्रिंकलर ते सेट होते, बाकी शेतीचे अवजारे वगैरे सण लाकडीचे सामान होतं, पूर्ण जळून संपून गेलेलं आहे. सोयाबीन वगैरे होतं. सोयाबीनला सध्या हमीभावचं हे नसल्यामुळे आम्ही सोयाबीन घरी ठेवलं होतं शेतामध्ये, तर ते एक जळून संपूर्ण हे झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे सोयाबीनचं.
अंदाजे नुकसान किती झालं?
अंदाज नुकसान चार ते पाच लाखाचं झालेलं आहे.
आता काय मागणी?
आता सरकारने आम्हाला काही मदत करावी एवढीच अपेक्षा आहे, होईल तेवढी मदत जास्त करावी.
कल्याणकर. आखाडा माझा इथंच राहते, गट नंबर सात आहे आणि माझा संपूर्ण आखाडा जनावरे इथंच असतात, या ठिकाणी असतात. आता जवळपास पस्तीस वर्षापासून या ठिकाणी असतात. आणि रात्री केव्हा आग लागली काही आम्हाला कल्पना नसल्या नसल्या सकाळी साडेपाचला आमचा गडी आला, सालदार सालदार गडी आले, त्यांनी मालक आपल्या झोपड्याला पूर संपूर्ण आग लागलेली आहे असं म्हटल्यावर आम्ही आम भाऊ मी आमची मुलं संपूर्ण या ठिकाणी आलो. तर संपूर्ण जाळून राख झाली होती संपूर्ण झोपड्याची, सगळ्या पर्यायाची, दोन्ही अ, आखाड्याची आमच्या.
काय नेमकं कशाने आग लागली?
काही कल्पना नाही कशानं आग, म्हणजे शॉर्ट सर्किट तर कुठंच काही नाही, शॉर्ट सर्किट तर कुठंच काही नाही, कशाला लागली अचानक काही कल्पनाच नाही आम्हाला, अजून काही कल्पना लागली नाही त्याची.
अंदाजे नुकसान काय काय झालं?
नुकसान कमीत कमी चार ते पाच लाखाचं नुकसान झालेलं आहे आमचं संपूर्ण.
काय काय होत?
काल ब्याण्णव हजाराचा मग खत आणला होता, वीस क्विंटल गहू होते, सात क्विंटल सोयाबीन होतं, पाच क्विंटल ज्वारी होती आणि म- विकणं वगैरे असं भरपूर होते. अं, दोन सेट होते अं, स्प्रिंकलरचे आणि ठिबकचे हे होते आमचे आणि भरपूर असं सगळं सामान साहित्य होतं माझं इथं सगळं. आज प- जवळपास चाळीस वर्ष ते पस्तीस वर्ष सगळं संपूर्ण साहित्य इथं होतं माझं. माझा एक संसार सुद्धा इथं प- पूर्वीपासून इथं राहण्यात सगळ्यात. हा.
अंदाजे जनावरांना काही
अ- जनावर माझे तीन जनावर मेले आहेत, एक गोरा मेला, एक दोन अ, एक हलगट आणि एक वगार मेलेला आहे माझं, आणि एक गाय आमची जळून अ, म्हणजे थोडीशी प- पन्नास टक्के भाजली गेली आहे आमची गाय. बाकी जनावर बाजूला असल्यामुळे त्याला कुठलंच काही झालेलं नाही. हा.
शासनाचं कोणी पंचनामा वगैरे काय?
शासनाचे तलाठी साहेब येऊन गेले, शेळके सर आणि दुसरे जे सुपरवायझर सोबत येऊन आताच पंचनामा करून गेलेले आहेत माझ्या तिथून. हा, त्यासोबत दत्तराव भीम दत्तराव बाळा होते, सगळे इतर आमचे काही सगळे सहकारी होते, आमचे घरचे काही मुलं होते सगळे भावकीचे आमचे.
आता काय अपेक्षा करणार आता तुम्ही शासना?
शास शासनानं काय आम्हाला ते एवढं माझं पाच लाखाला नुकसान झालेलं आहे, काहीतरी सहकार्य करावं, माझी हीच विनंती शासनाला राहील समजा. हम्म.